Welcome back to my channel. आता तिकडून मळ्यात आलोय खुरपून, आता चाललोय इकडं ट्रॅक्टरकडं. आस्ता बसले तिथं उन्हात, म्हणलं तिला घेऊन यावं, जेवण करायचंय. काम चालू आहे ट्रॅक्टरचं, नवीन लागणीची तयारी आहे ना ते
हा.
रान नीट करायचं चालू आहे. चला दाखवतो तुम्हाला पण.
आता बघा ट्रॅक्टर इकडं खूप लांब आहे पाठीमागं, तर जातो आता आम्ही पण तिकडं. <laughs>
ते काय खाली किती बसलं ते.
जवळून पण दाखवते तुम्हाला.
येते काय दिदू?
हम्म, कुठं आहे दिदा?
ती नाव काय?
हो होय की, अहो तिकडंच बसली की.
दिदू.
बघते वाटतं आता. हा हा मागणं ड्रेस बी घातलाय पिल्लूचा, त्याच्यामुळं आस्ता ट्रॅक्टरमुळे आवाज जायचा नाही. चला आंब्याचा मोहर बा किती लागले. हे घ्यायला लागलं नाही अजून, हे मागणी माग ना आधी लागलेलं.
झाली लागली केवढं झालं.
हा एकदम सुरुवातीचा मोहर लागलेला, एवढं आंबे आले. चला पलीकडे जाऊ. दिदा निवांत तिथं मोबाईल बघत बसले वा, ह्याला झोप बरी आली नाही, उन्हात बसले.
आणि इकडं तुम्हाला मी दाखवते दोन्ही प्लॉट इथे आपले एकत्र करायचे चालू आहेत बघा. मला वाटतं जवळजवळ तीन चार दिवस झाले इथं ट्रॅक्टर रोज चालू आहे, काम रोजचं आहे इथलं.
सगळं माझं.
हम्म मग काय बघा इकडंच काम चालू आहे, माती इकडं लावली, तिकडं असता बसले. चला जाऊया. तेरे इश्क में नाचेंगे, तेरे इश्क में नाचेंगे. ट्रॅक्टरला मस्त गाणी लावलंय ते जुनी. <laughs> ए तिद्दू निवांत बसले इथं. बघू काय वाजतंय व्हिडिओ मध्ये, वाजतंय मोबाईल मध्ये? चल भूक लागली नाही का? भूक लागली नाही का तुला? जेवण करायचं नाही का? होय. <laughs>
इकडं पाठीमाग पण दाखवते तुम्हाला. ते मधून जे असे मोठे मोठे दगड येतात ना, ते एका साईडला काढून ठेवायचे चालू आहेत. तुम्हाला दाखवते हे बघा इथं पाठीमागं. आणि ते परत ट्रॉलीत भरून नेऊन तिकडं आपल्या शेतात <laughs> म्हणजे जिथं कॅनलचं पाणी वगैरे जातं आहे ना, तर तिथून असं व्यवस्थित लावून घ्यायचं चालू आहे तिकडं. हे बघा असे शेतीची मशागत करायची म्हटल्यावर लई मोठं काम असतंय नाही का.
चल चल असता.
<laughs> हां, जे शेतकरी आहेत त्यांना चांगलं माहिती आहे.
ए दिदू चल.
जेवण करायचंय, चल.
आणि इकडं बघा, आता मी तुम्हाला जवळून दाखवते बघा. आता इकडचं जवळपास सगळं होत आलेलं आहे. हा परत नंतर व्हिडिओ घेतलेला आहे बघा. ऊन पडले कडक, <laughs> किती छान दिसतंय ना. आणि असं शेतात काय काम चालू असलं की ह्या ज्या अशा बळंकी पाठीमागे येतात ना, असं बघायला पण खूप छान वाटतं. <laughs> मला तर खूप आवडतं बरं का हे पक्षी. <laughs> म्हणजे किती उडताना वगैरे सगळे सोबत असतात नाही का, ग्रुपनं ग्रुपनं जातात एकदम. <laughs> हे बघा पाठीमाग कुठं काय त्यांचा खाऊ निघतोय बघतोय आणि त्यांचं खायचं चालू आहे आपलं. <laughs> पण आता झालंय जवळपास इकडचं सगळं प्लॉट आपलं तयार होत आलेलं आहे, अगदी थोडंसंच राहिलेलं आहे. आणि तिकडच्या प्लॉटमध्ये तर जुगाड केले, ते कसं जुगाड आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. <laughs> हां बघा कसं दिसते. आणि इकडं आपण घराच्या पाठीमागच्या प्लॉटमध्ये हे बघा, तुम्हाला इकडं घर दिसलंच असेल. आणि दोन्ही प्लॉट एकत्र करायचे, त्याच्यामुळं नाही का असं वाटतंय एकच प्लॉट इथून तिथून एवढा मोठा दिसतोय की काही विचारूच नका. <laughs> पण छान वाटतंय. हां, दोन दोन सेपरेट सेपरेट असण्यापेक्षा आपलं एकच ठीक आहे ना. हं. आता चला तिकडचं काय जुगाडे दाखवते तुम्हाला. आणि हे इकडं घराच्या समोरच्या प्लॉटमध्ये चालू आहे. इकडं पण आपली पपईची लागण करायची आहे ना, तर तिकडची तयारी चालू आहे बघा. रान तयार करून घ्यायचं आणि इकडं ड्रीप वगैरे अंथरून घेतलेले, खत टाकून सगळं मुजवून घेतलेलं आहे. तर ते व्यवस्थित मुजवलं जावं म्हणून हे जुगाड केले ह्यांनी बघा. <laughs> एक मोठा असा पत्रा घेतलेला आहे आणि त्याला असे साईडला होलं करून त्यातून रशी काढून ट्रॅक्टरला तिथं बांधलेली. <laughs> आणि व्यवस्थित त्याच्यावरती आता मोकळा पत्रा नेला तर ते खत व्यवस्थित मुजला जाणार नाही ना, मग त्याच्यावरती बोजा म्हणून <laughs> मागं आपल्या लेबर उभा केलेत बघा, बसलेत ते. <laughs> पण लेबरचं पण एन्जॉय करायचं चालू होतं बरं का, लय मजा मस्ती चालू होते. आम्ही तर एवढं हसलो हे जुगाड बघून ना की काही विचारूच नका. <laughs> म्हणून तर म्हणते आपला शेतकरी जगात भारी आहे की नाही, काय म्हणताय? <laughs>
आमच्या आस्था मॅडम फुगले त्या, रुसले त्या, बघ वर सुद्धा बघत नाहीत. बघ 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 इकडं, हे बघ कोण आले का. अगो बाई बाई बघ, यायचं नव्हतं तिला, अजून उन्हात बसायचं होतं. दोन वाजले, जेवण कधी करायचंय? हा बरं बरं चला चला बरं चल बाय म्हण की बाय. चला, कसा वाटला आमचा छोटा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि <laughs> हा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय करा, बाय बाय.